Maharashtra राज्यातील महायुतीची ही लाट विकासाची नांदी आहे. नाशिकमधील पूर्व मतदारसंघातून महायुतीचे राहुल ढिकले दुसऱ्यांदा पूर्व मतदारसंघाचे विजयी उमेदवार ठरले. देवेंद्रजी आणि सरकारने केलेल्या विकास कामाची ही पावती आहे. माझा विजय हा निश्चितच होता, कारण माझी लढाई ही फक्त श्रीमंत उमेदवाराशी होती, अशी प्रतिक्रिया नाशिक पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार राहुल ढिकले यांनी दिली.
राज्यात जे आहे तेच नाशकात आहे.
तीन हजार पाचशे सदोतीस.
ही लाट जी आहे ती विकासाची आहे.
प्रसाद दत्तात्रय सानप दोनशे बत्तीस.
ही एक चांगला महाराष्ट्र घडवण्याची आहे. देवेंद्रजींनी, मुख्यमंत्र्यांनी केलेल्या कामाची ही पावती आहे.
प्रसाद पांडुरंग जमखिंडीकर
एवढ्या मतांनी विजय होईल असं वाटलं होतं?
हो, वाटलं होतं, कारण समोरचा फक्त श्रीमंत होता आणि तो जनतेच्या दरबारात हा श्रीमंत नव्हता, तर तो गरीब होता.
त्र्याण्णव. ॲडव्होकेट राहुल सोमराव ढिकले सहा हजार सहाशे सव्वीस.
अं, विजयाचं श्रेय कोणाला द्याल?
गायकर सरोज पंढरीनाथ
जनतेला आणि आमच्या सर्व सहकाऱ्यांना, आमच्या वरिष्ठांना.
बेचाळीस.
N C N news, Nashik.